ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पाथर्डी फाटा परिसरामधील प्रभाग क्रमांक 31 मध्ये राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान आणि भाभानगर येथील Shri Saibaba Heart Institute and Multispeciality Hospital यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या मोफत भव्य आरोग्य शिबिराला नागरिकांकडून प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सर्वसामान्यांना घराच्या जवळ उच्च दर्जाचे मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून तपासण्यांचा लाभ घेतलाय. या आरोग्य शिबिरामागे राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक खंडेराव शिवराम झणकर यांचा पुढाकार आणि मोलाचे योगदान आहे. समाजामधील सर्व घटकांना परवडणारी आणि उत्कृष्ट आरोग्य सेवा मोफत उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं त्यांनी या उपक्रमाची आखणी केली आहे. प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 31 मधील भाजपच्या सक्रिय कार्यकर्त्या सौ आरती खंडेराव झणकर या इच्छुक उमेदवार असून त्यांनी देखील या शिबिरासाठी विशेष परिश्रम घेतले आणि सामाजिक बांधिलकी जपली आहे. विविध समाज उपयोगी उपक्रमात त्यांचं योगदान सतत अधोरेखित होतं. शिबिराचा शुभारंभ आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले आणि शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. यावेळी मंडलाध्यक्ष जितेंद्र चोरडिया तसेच माजी नगरसेवक संजय नवले, राजेश पाटील, डॉक्टर पुष्पा पाटील, सोनाली नवले आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटतर्फे सर्व नागरिकांसाठी अत्यावश्यक आणि महागड्या शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात येणार आहेत. त्यामुळे या उपक्रमाचे महत्त्व अधिकच वाढलंय. शिबिराच्या आयोजनासाठी सौ स्वाती काकुळते, प्रियंका खंदारे, वैशाली देवरे, ज्योती देसले, वैशाली गर्गे, ज्योत्स्ना सहाने यांनी मनापासून मेहनत घेतली आहे. तसेच श्री शनेश्वर महाराज आणि हनुमान प्रतिष्ठान पाथर्डी यांनी विशेष सहकार्य केलंय. खंडेराव झनकर आणि सौ आरती झणकर यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या या भव्य आरोग्य शिबिरामुळे प्रभाग क्रमांक 31 मधील नागरिकांना मोफत, दर्जेदार आणि अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा मिळाल्या आहेत. समाज कल्याणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या या उपक्रमाचे प्रभागामध्ये तसेच शहरभर कौतुक होत आहे. नागरिकांच्या गाठीभेटीदरम्यान नगरसेवक भगवान दोंदे, निवृत्ती नाना गवळी, खंडू धोंगडे तसेच संजय जाचक, गंगाधर गवळी, रामदास जाचक, हर्षद महाराज, श्याम बडोदे, बाळू भोर तसेच दत्तू उगले आदी मान्यवरांनी उपस्थित राहून आयोजकांचं अभिनंदन केलंय आणि पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
यावेळेस आपल्याकडे थोडा वेळ कमी असल्यामुळे कोणताही आजार आपण अंगावर काढतो. तर या आरोग्य शिबिरामध्ये आपण सर्वांनी आपलं ब्लड प्रेशर चेक करायचंय, आपली शुगर चेक करायची आहे.
जर डॉक्टरांना वाटलं तर ECG check करतील. आमच्या मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनानुसार आपण हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. स्वामी समर्थ केंद्रामधील महिला सेवेकरांचा आग्रह होता की भाऊ तुम्ही इथं एक आरोग्य शिबिर घ्या, जेणेकरून आम्हाला सर्व महिलांची एक आरोग्याची काळजी घेता येईल. आमचा परिवार हा स्वामी समर्थ सेवेमधला सेवेकरी आहे. मागच्या वेळेस पण अण्णासाहेबांनी सांगितलं होतं की तुळशी विवाहासाठी तुम्ही प्रचार आणि प्रसार करा. आत्ता पण सांगितलं की तुम्ही आरोग्य शिबिरं घ्या, जेणेकरून सेवेकरांची आरोग्याची काळजी घेतली जाईल. तर या शिबिरामध्ये सर्व महिलांनी, पुरुष सेवेकरांनी, ज्येष्ठांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये आपण शुगर, ब्लड प्रेशर, ECG, डोळ्यांचे आजार, सर्व आरोग्याच्या काळजीसाठी सर्व चेकअप ठेवलेले आहे. या आरोग्य शिबिरासाठी सौ स्वाती काकुळते, सौ प्रिया खंदारे, सौ वैशाली देवरे, तसेच सौ ज्योती देसले व सौ वैशालीताई गर्गे व सौ ज्योत्स्ना सहाने यांनी आग्रह करून हा शिबिर इथे ठेवायला लावला. मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो. आपल्या स्वामी समर्थ परिवारातील सर्व सेवेकरांनी.
कार्यक्रमा संदर्भात सांगायचं असं, आजच्या आरोग्य शिबिराविषयी आरती खंडेराव झनकर, खंडेराव शिवराम झनकर हे ह्या प्रभाग 31 प्रभागामधून जे उभे राहणारे उमेदवार आहेत त्यांनी महिलांसाठी महिलांचं आरोग्य आणि त्याच्याविषयी महिलांची जी आरोग्याची काळजी याच्याविषयी आरतीताई आणि खंडेराव भाऊ यांनी खूपच दक्षतापूर्वक आरोग्य शिबिर आम्ही महिलांनी सुचवलं. आमच्या केंद्रातील वैशाली देवरेताई म्हणजे मी स्वतः, त्याच्यानंतर वैशाली गर्गे, ज्योत्स्ना सहाणे, स्वाती काकुळते, प्रिया खंदारे, मुक्ता कोकणे ह्या सगळ्या ताई आम्ही एकत्र येऊन, ज्योती देसले ताई यांनी सगळ्यांनी आम्हाला एकत्र येऊन आरोग्य शिबिराचं आम्ही नियोजन मांडलं आणि भाऊंनी खूप छान पद्धतीने नियोजन करून दिलेलं आहे आणि भाऊंचे खूप खूप आभार आहेत, कारण महिलांना आरोग्याचं म्हणजे खूप काही प्रॉब्लेम असतात आणि ते प्रॉब्लेम इथं आपल्याला चेकअप करून काही म्हणजे कोणाला गंभीर समस्या असेल तर ती याच्यातून कळत असते आणि ती समस्या जर कळाली तर त्यांचं निदान लवकर होत असतं. त्याच्यामुळे आरोग्य शिबिराचं नियोजन केलं. भाऊंचे आणि आरती खंडेराव झनकरांचे खूप खूप आभार.
किरण अहेर, C 24 तास, नाशिक.